म्हणून धामणगावला धाकटी पंढरी का म्हटलं जातं हे आपण इथं अ, जाणून घेऊया. सांगा.
भाऊसाहेब बोधले महाराज, संस्थान श्री संत माणकोजी बोधले महाराज संस्थान प्रमुख आणि माणकोजी बोधले महाराजांचे अकरा वंशज. धाकटे पंढरी का म्हटलं जातं तर पंढरीची वाट गेली धामणगावात, आईची सेवा केली बोधल्याने. प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग हे धामणगावला आलेले आहे, म्हणून याला धाकटी पंढरी म्हणतात. जसं पंढरपूरला चारी बाजूने विसावा आहे व चंद्रभागा आहे, तसं धामणगावला चारी बाजूने विसावे आहे आणि नागझरी नदी आहे. म्हणजे जसं पंढरपूर आहे तसं हे धामणगाव आहे. बोधले महाराजांचा जन्म हा सोळाशे चार मध्ये आहे आणि या ठिकाणी बोधले महाराजांनी पांडुरंगाला एका वारीमध्ये प्रसन्न केलेला होता. ज्यावेळेला बोधले महाराज पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला गेल्यानंतर बोधले महाराजांची भक्ती पाहून पांडुरंगानं बोधले महाराजांना बोधले हे नाव दिलं. इथोनी एखादी बोधले म्हणून जगी नाव हे बोधले पडलं. आणि प्रत्येक आषाढी आणि कार्तिकीला भगवान परमात्मा हा हे धामणगावमध्ये येत असतात आणि आल्यानंतर ते बोधले महाराजांच्या वरचा वाडा म्हणजे त्या वाड्यामध्ये पालखीमध्ये पालखीमधून त्यांना मंदिरामध्ये आणलं जातं आणि मंदिरातून सकाळी त्यांची काकडा आरती भजन करत करत वाजत गाजत त्यांना त्या वाड्यामध्ये नेलं जातं. म्हणजे असा पाच दिवसाचा हा उपक्रम सोहळा चालला जातो. आणि तो बोधले महाराजांनी पांडुरंगाने जे पांडुरंगाच्या वास्तव्यानं पूर्वी झालेला आहे आणि पांडुरंग ज्या वेळेला इथं आलेले आहे पौर्णिमेला प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग राजोळ्या वाड्यामध्ये नवनाथ आणि प्रत्येक नाथाने एक एक वस्तू बोधले महाराजांना दिलेली आहे. शंगी, शैली, लेखा आणि टोपी असा नाथपंथी सोहळा त्या ठिकाणी साजरा झालेला आहे. आणि प्रत्यक्ष भगवान परमात्म्याने हे अलंकार बोधले महाराजांना ते अलंकार चढवलेले आहे आणि तो जोग त्या ठिकाणी नाथपंथीतून राजोळ्यामध्ये घेतलेला आहे. म्हणून हा नाथपंथी जोग साडेतीनशे वर्षापासून बोधले महाराजांच्या धर्मालयामध्ये हा उत्सव हा पहाटे गुरुपरंपरेचं कीर्तन होऊन असं जोग होतो. आणि जोग झाल्यानंतर या ठिकाणी चार वाजता जो फड म्हणतात म्हणजे बोधले महाराजांनी त्या ठिकाणी काला केलेला आहे. ज्या वेळेला भगवान परमात्मा पांडुरंग हे धामणगावला येत होते आणि आल्यानंतर ज्यावेळी ते जाण्याकरता निघत होते त्यावेळेला बोधले महाराज त्या ठिकाणी असा काला करायचे आणि काला काल्याचं ते त्या ठिकाणी आटोळा असतो. आटोळ्यामध्ये ते आठवड्यावर उभा राहून बोधले महाराजांनी त्या ठिकाणी पाखरं राखली होती आणि पाखरं राखली होती. त्या ठिकाणी पांडुरंग रुक्मिणी आईसाहेब त्या त्या फडामध्ये त्या शेतामध्ये येत असतात. आल्यानंतर बोधले महाराजांनी त्या ठिकाणी त्यांना षड्रस असं भोजन दिलेलं आहे. षड्रस पक्वान वाडी एक ताट ताटी जीव एक रोटी बोधला म्हणून असे बोधले महाराजांनी त्यांना भोजन दिलेलं होतं आणि त्या ठिकाणी असा हुरडा केलेला आहे. आणि भगवान परमात्मा एवढे तृप्त झालेले आहे हुरडा खाऊन, ते बोलू लागलेले आहे. बोधले महाराजांनी सांगायचे, बाबा बुवा ज्ञानेश्वराचा एक घास घ्या, ममताईने म्हणायचं बाबा मुक्ताईचा घास घ्या. प्रत्येकाने यमाजी महाराज, लखनौजी महाराज, विठोजी महाराज, प्रत्येकाने भगवान परमात्म्याला त्या ठिकाणी असा तो हुरडा दिलेला आहे, लिंबूर हुरडा. आणि त्या आठवड्यावरती भगवान परमात्मा पांडुरंग बोधले महाराजांनी त्या आठवड्यावर कीर्तन केलेलं आहे आणि भगवान परमात्मा त्या पालखीमध्ये बसले आणि कालाचा त्या ठिकाणी सांगता झाल्यानंतर पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी नागझरीमध्ये असे अंतर्धान पावतात. आणि ही वारी म्हणजे ही धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. ज्यांना या ठिकाणी पंढरपूरला जाणं होत नाही अशी आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू या ठिकाणी राज्यातील लोक या ठिकाणी येत असतात आणि असं भजनाचा कीर्तनाचा असा विलक्षण असा त्यांना या ठिकाणी आनंद मिळतो आणि धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. कारण भगवान बोधले महाराज हे वारकरी संप्रदायाचे होते, नाथपंथी होते आणि दत्त संप्रदाय त्यांच्याकडे आलेला होता. सर्वाहून वेगळा आम्हा जवळच पाहिजे असं अलौकिक आणि अप्रतिम असं या ठिकाणी आपल्याला या बोधले महाराजांच्या या धाकट्या पंढरीमध्ये आपल्याला आनंदाचा सोहळा लुटता येईल. धन्यवाद.